महाराष्ट्रात एक मोठा भीषण अपघात झाल्याची दुर्घटना घडली. जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर कंपनीजवळील श्रीराम ढाब्यासमोर हा भीषण अपघात झाला असून या अपघातात 9 जणांचा मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी झाले असून याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुण्याहून मोरगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात असताना श्रीराम ढाब्यासमोर पिकअप टेम्पोला धडकली. ही धडक एवढी जोरदार होती की शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या एका स्विफ्ट कारला जाऊन धडकली. या भीषण अपघातात टेम्पोमधील वस्तू खाली करणारे दोघे जण, श्रीराम ढाब्यासमोर उभे असणारे तिघे, तर स्विफ्ट डिझायर कारमधील तिघे जागेवर ठार झाले आहेत. तर दोन मुले, एक महिला, दोन पुरुष असे 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात मयत झालेले नाझरे तालुका पुरंदर, उत्तर प्रदेश, कांजळे तालुका भोर, पवारवाडी तालुका इंदापूर, सोलापूर झारगरवाडी तालुका बारामती या गावामधील असल्याचे समजते. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.